मम्मा बनवती, तू बनवते आपल्यात Manchurian?
हा.
चला तर आज बनवणार आमचं पिलू Manchurian. बोलू बनव ना. तर आपल्या नवीन व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा, तर आम्ही चाललो आज पिंपरीमध्ये साईबाबाच्या दर्शनाला. एक मंदिर आहे तिथं मस्तपैकी दर्शन घेणार आज गुरुपौर्णिमेनिमित्त. पिलू तुला यायचं ना? हां मम्मा आवडते. चल इकडे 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 चल. काय नको मला नाही यायचं.
थांब
Thank you. कुठं दर्शनाला? कुठं? गणपाला?
थांब मम्मी बोलते.
हा बोलू मम्माला.
मम्मा.
हा मम्मा आहे?
हे बघ मम्मा.
मम्मा नाही, मम्मा नाही ना कोणी?
मम्मा.
नाही नाही,
काय आवडली?
पप्पाची बायको आहे ती.
नाही.
पप्पाची बायको आहे ती.
नाही.
मम्मा नाही आहे, पप्पाची बायको आहे ना?
नाही, माझी मम्मा आहे.
तुझी मम्मा आहे? तुझी नाही आहे, पप्पाची बायको आहे ती.
नाही, मी बायको आहे.
काय?
माझी मम्मा आहे.
तुझी मम्मा आहे, पण ती तर पप्पाची बायको आहे.
नाही, माझी मम्मा आहे.
चल बोर जायचं चल.
चालेल.
चावी घेऊ.
पिलीची तर टोपी साठवून दुसऱ्या टोप्या घाला ना.
मम्मा उचलून घे ना.
उचलून घ्यायचे मम्मा पिला.
उचलून मम्मा घ्यायची.
नको नको. मम्मा कोणी? छान आहे प्रसाद. हा बाप्पा आहे तिथं साईबाबा. काय आहे? बाप्पा आहे ना? Manchurian, व्हेज Manchurian खायचं.
मच्छर.
मच्छर तर मम्मा बनवून राहिला मच्छर.
मच्छर.
मच्छर मच्छर नाही, Manchurian.
कोण आहे?
कुई कुई.
कोण आहे?
आज बनवणार आहे मी Manchurian. पिलू पण खाणार. मंचुरियनची रेसिपी चालू आहे.
मिशून.
मम्मा बनवती, तू बनवते आपल्यात Manchurian?
हा.
चला तर आज बनवणार आमचं पिलू Manchurian. बोलू बनव ना. पिलू आत्तापासूनच आमच्या मम्माचा स्वयंपाक बघून राहिली, जेणेकरून ती लवकरच स्वयंपाक बनवायला शिकणार आहे. शिकायची ना? स्वयंपाक करशील ना? हं? स्वयंपाक करायचा, छान छान स्वयंपाक करायचा, पप्पाला खाऊ घालायचा, मम्माला खाऊ घालायचा. हां.